नमस्कार शेतकरी मित्र हो, एक अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्यासमोर घेऊन आलेलं आहे. तर ती इन्फॉर्मेशन आहे जे शेतकऱ्यांच्या संदर्भातील आहे. आपल्याला माहीतच आहे की दरवर्षी केंद्रीय अर्थमंत्री हा देशाचा एक अर्थसंकल्प जाहीर करत असतात. ह्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप मोठं लाभ मिळण्याची शक्यता ह्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये होण्याची शक्यता आहे. याच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाची माहिती आपल्यासमोर घेऊन आलेलं आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की सरकारी काम आणि 6 महिने थांब या प्रत्येकाला याचे कधी ना कधी अनुभव हा आलेलाच आहे. अशाच पद्धतीनं सरकारी कर्जमाफीच्या देखील शेतकऱ्यांना देखील याचा अनुभव आलेला आहे. सरकारी काम आणि 6 वर्ष थांब असं झालेलं आहे. तर एक अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्यासमोर घेऊन आलेलं आहे. तर नवीन वर्षात सरकार घेणार आहे हा मोठा निर्णय. तर काय आहे हा निर्णय, <clears throat> काय असू शकतो हा निर्णय, आपण हे डिटेल्समध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूयात की भारत हा कृषीप्रधान देश म्हणून संपूर्ण जगात लोकप्रिय आहे. याचे कारण म्हणजे भारताची जवळपास 50% लोकसंख्या ही प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या शेतीशी संबंधित आहे. हेच आहे की या कृषीप्रधान देशात शेतकऱ्यांना आणि शेती क्षेत्राच्या उत्थानासाठी केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून विविध उपाययोजना राबवल्या जातात. सरकार शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना राबवत असते. 2014मध्ये सत्तेत आलेल्या मोदी सरकारने देखील शेतकऱ्यांच्या हितार्थ विविध निर्णय घेतले आहेत. PM किसान सन्मान निधी योजनेसारखा काही दरम्यान या PM किसान योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आली आहे. खरं तर 1 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे आणि या दिवशी अर्थमंत्री निर्मला सीतारामन 2024-25चा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. विशेष म्हणजे या अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा करणार असल्याचे वृत्त हे समोर आलेलं आहे. आणि ते आहे निर्मला सीतारामन आपला 6वा अर्थसंकल्प यावेळी संसदेत मांडणार आहेत. या अर्थसंकल्पात PM किसान सन्मान निधी योजनेच्या रकमेत मोठी वाढ होण्याची घोषणा अर्थमंत्री सीतारामन करणार असल्याचे वृत्त हे समोर आले येत आहे. तर सध्या PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले जातात. मात्र आता यामध्ये आणखी 2,000 रुपयाची भर घातली जाणार आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 8,000 रुपयांचा निधी हा दिला जाऊ शकतो. याची घोषणा ही फेब्रुवारी 2024मध्ये होण्याची शक्यता आहे. काय आहे PM किसान योजना? तर PM किसान योजनेअंतर्गत दरवर्षी पात्र लाभार्थ्यांना 6,000 रुपयेचा लाभ दिला जात आहे. या योजनेच्या माध्यमातून 2,000 रुपयाचा एक हप्ता याप्रमाणे वार्षिक समान 3 हप्त्यात पैसे प्राप्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमाने हे पाठवले जातात. त्यामुळे ही योजना अल्पावधीतच शेतकऱ्यांसाठी लोकप्रिय बनली आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 15 हप्ते मिळाले आहेत. मागील 15वा हप्ता 15 नोव्हेंबर 2023 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाठवण्यात आला आहे.
अशातच आता या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रकमेत मोठी वाढ होण्याचा दावा केला जात आहे. तर सध्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळत आहेत, मात्र यामध्ये आणखी 2,000 रुपये वाढवून 8,000 रुपये केले जातील असा दावा एका प्रतिष्ठित वृत्तसंस्थेने केलेला आहे. यामुळे खरंच मोदी सरकार या योजनेचा पैसा वाढवतील का हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. तर एक अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती जे शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाची माहिती आहे. अशीच नवनवीन अपडेट सगळ्यात अगोदर आपल्यापर्यंत मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. धन्यवाद.